अरे निधी आमच्या हक्काचा कोण बोलतो देणार नाही. जागे व्हा, जागे व्हा. अरे निधी आमच्या हक्काचा, निधी आमच्या हक्काचा. कोण बोलतो देणार नाही? कोण बोलतो देणार नाही?
अरे कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही?
गेल्या 1.5 वर्षापासून, 2 वर्षापासून आम्ही सतत या बाबतीमध्ये आंदोलन करतो की कंत्राटदारांना नक्की देयके मिळाली पाहिजे. आज आम्ही लोक बँक करप्ट होण्याच्या मार्गावर आलो आहे. आज इतक्या वर्षापासून आम्ही निधीसाठी मागणी करतोय. 90,000 कोटींची आमची देणी देयकं बाकी आहेत. शासन कुठल्याही प्रकारचं याच्यावरती लक्ष द्यायला तयार नाही आहेत. मला भीती वाटते, मी वारंवार हे भीती व्यक्त करतो की कंत्राटदारांना नक्की कुठल्या स्तराला नेऊन शासनाला सोडायचं आहे. आज तुम्ही बघत असाल की इथे सगळे तुम्हाला दिसत असेल की एकीकडे तुम्ही जलजीवनचं बोर्ड बघितलेलं असेल. त्या ठाणे जिल्ह्यामध्ये साधारणतः 740 ह्या प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी जायला पाहिजे. हर घर नल और नल के घर जल अशी ही शासनाची ही जी योजना होती, या योजनेच्या अंतर्गत आम्ही लोकांनी 740 योजना ह्या ठाणे जिल्ह्यामध्ये राबवल्या. 151 कोटी रुपये अंदाजे शासनाकडे आमचे बाकी आहेत. शासन पैसे देत नाही आहेत. बरं, या जलजीवन मिशनमध्ये विषय असा आहे की ह्याच्यामध्ये अर्धे पैसे केंद्र सरकारचे आहेत आणि अर्धे राज्य सरकारचे आहेत. आता केंद्र सरकारने स्पष्टपणे सांगितलं, आम्ही निधी द्यायला तयार नाही आहोत म्हणून. राज्य सरकार बोलतोय, आम्ही त्याच्यावरती निधी अर्धे तुम्हाला देऊ म्हणून. म्हणजे कंत्राटदारांनी नेमकं करायचं काय? बरं, त्याच्यामध्ये दुसरा मुद्दा आणखीन असा येतोय की आज ज्या प्रकारे केंद्र सरकारची कामं असू दे का राज्य सरकारची कामं असू दे, कंत्राटदार काम करतो. मला प्रामुख्याने त्यांना हे म्हणायचं आहे, ह्या केंद्राने जेव्हा आणि राज्याने जेव्हा संयुक्तरित्या ही जी योजना राबवली, ह्याच्यामध्ये 90% कामांचे रिवाईज एस्टिमेट तयार करायला लागले. मग कशा प्रकारे तुम्ही काम करून घेताय आमच्याकडून आणि कंत्राटदारांना त्याच्यावरती तुम्ही परत दंड लावताय? काय दंड लावण्याचा संबंध आहे मला सांगा बरं. योजना आज परिस्थिती अशी आहे की आम्ही कामं करून बसलोय, पण आमच्याकडे हस्तांतरण करून घ्यायला कोण तयार नाही आहेत. का करून घेत नाही तुम्ही? शासनाचा असा कुठला नियम आहे की तुम्ही हस्तांतरण करून घेऊ शकत नाही म्हणे? ज्या ज्या एक एक वर्ष ज्या योजना आम्ही राबून काम पूर्ण करून बसलेलो आहे, 70-80% आम्ही योजना पूर्ण झालेल्या आहेत, प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे आणि तुम्हाला आमचे पैसे देता येत नाही आहेत. हे पूर्णपणे चुकीचं धोरण आहे. ह्या बाबतीमध्ये आम्ही सीओना वारंवार सांगितलं आहे. माझी पाणी पुरवठा मंत्री माननीय गुलाबराव पाटलांना विनंती आहे की साहेब, तुम्ही ह्याच्याकडे बघितलं पाहिजे. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, माझे ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री, आपले जे सर्वांचे इथले माजी उपमुख्य आहेत एकनाथ शिंदे साहेब, त्यांना विनंती आहे की साहेब, ह्याच्याकडे लक्ष कोण देणार आहे ते तरी सांगा.